तर लातूरचं समीकरण पाहिलं, आता परभणीत जातोय. परभणी जिल्हा परिषदेत 54 गटांसाठी आणि पंचायत समितीच्या 108 गणांसाठी आज तब्बल 74 टक्क्यांपेक्षा अधिक मतदान झाल्याचं पाहायला मिळत आहे.
तर अगदी सकाळी 10 वाजताच मतमोजणीला सुरुवात होईल. जिल्हा परिषदेच्या 54 गटांसाठी 287 तर पंचायत समितीच्या 108 वॉर्डांसाठी 9 केंद्रात मतमोजणी होणार आहे.
तब्बल 130 टेबलवरती 116 फेऱ्यांमधून ही मतमोजणी होईल. कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा त्यामुळे मोठा फौजफाटा इथे तैनात करण्यात आलाय, ज्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नजीर खान यांनी.
परभणी जिल्हा परिषदेच्या 54 गटांसाठी तर पंचायत समितीच्या 108 गणांसाठी 74% पेक्षा अधिक मतदान खरं तर झालेलं आहे. अवघ्या काही मिनिटात याच ठिकाणी आता मतमोजणीला प्रत्यक्षात खरं तर सुरुवात होणार आहे. 10 वाजता खरं तर या मतमोजणीचा वेळ देण्यात आलेला आहे. प्रत्यक्षात मतमोजणी सुरुवात 10 वाजता होणार आहे. जिल्हा परिषदेच्या 54 गटांसाठी 287 तर पंचायत समितीच्या 108 गणांसाठी 433 असे एकूण 680 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात खरं तर उतरलेले आहे. मतमोजणीसाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात 9 केंद्र त्यासाठी एकूणच उभारण्यात आलेले आहे. 130 टेबलांवर 116 फेऱ्यांच्या माध्यमातून ही मतमोजणी केली जाणार आहे. खरं तर प्रशासनाकडून मोठा बंदोबस्त एकूणच या आजच्या मतमोजणीसाठी तैनात करण्यात आलेला आहे. प्रत्यक्षात अवघ्या काही वेळात या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. तुर्तास तयाऱ्या या ठिकाणी अंतिम टप्प्यात आहे. सुरुवातीला पोस्टल मतदानाची मतमोजणी केली जाणार आहे आणि त्यानंतर EVMच्या माध्यमातून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सय्यद खिजरसह नझीर खान, NDTV Marathi, Parbhani.